शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज मंजूर केलंय असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय. बत्तीस हजार कोटींपैकी पावणे दहा हजार कोटी जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग झाल्यात.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कर्जमुक्तीला गरज पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची, पुरवणी मागण्यामध्ये मिळाले शेतकऱ्यांना पाचशे कोटी रुपये. पहिल्याच कर्जमुक्तीला लाभार्थी शेतकऱ्यांची परवड काही थांबेना. शेतकऱ्यांनो घर बसल्या मिळवा आता दोन लाख रुपयांचं कर्ज. शेतकऱ्यांनो घर बसल्या मिळवा दोन लाखांचं कर्ज. सरकारने सुरू केलं खास पोर्टल, शेतकऱ्यांना आली दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही घरबसल्या पीक कर्जासाठी अर्ज करू शकता आणि या अर्जाच्या माध्यमातून तब्बल दोन लाखापर्यंत कर्ज मिळू शकता. वय राष्ट्रीयकृत बँकाकडून पीक कर्जासाठी आता शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक करण्याच्या उद्देशाने हा निर्णय, यासाठी केंद्र सरकारकडून खास पोर्टल सुद्धा लॉन्च करण्यात आले. एम एस पी वरील कापूस खरेदी साठ टक्क्यांना वाढली तर सीसीआयकडून पन्नास लाख गाठी खरेदी करण्यात. अजित पवारांची युती नकोच म्हणत मुंबईनंतर पुण्यातील काँग्रेसचा सोबळ.
शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपये.